महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदावर काँग्रेसने दावा केलेला आहे आणि त्यावर बोलत असताना संजय राजाराम राऊत याला अचानक लोकसभेमध्ये काँग्रेसला दोनच जास्त मिळाले, सक्का भाऊ, लहान भाऊ, उंच भाऊ, हे सगळ्या गोष्टी अचानक त्याला आठवलेल्या आहेत. पण मुळामध्ये महाविकास आघाडीमध्ये उबाठा हे सावत्र भाऊची भूमिका निभावत आहे. ना घर का ना घाट का अशी भूमिका आज उबाठा ह्या पक्षाची झालेली आहे. दिल्लीभर मुजरा करून पण उद्धव ठाकरेला काही मुख्यमंत्री पदाचा चॉकलेट हातात कोण द्यायला तयार नाहीये. किती हाणा पण वाघ म्हणा, ही अशी उद्धव ठाकरेची भूमिका हालत झालेली आहे. आणि कितीही काँग्रेसच्या समोर नाक रगडलं तरी, कितीही तुतारीच्या समोर नाक रगडलं तरी उद्धव ठाकरेला ह्या जन्मात तरी त्याला मुख्यमंत्री पद हे मिळणार नाही, हे सरळ स्पष्ट झालेलं आहे. म्हणून कितीही काँग्रेसच्या समोर छाती फुगवण्याचा प्रयत्न केला तरी महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये उबाठावाल्यांना काँग्रेसवाले, राष्ट्रवादीवाले चहा पण विचारत नाहीत. खुर्ची सोडा, स्टूलवर बसवण्याची वेळ आलेली आहे. अशा पद्धतीची अवस्था ह्या उबाठा पक्षाची झालेली आहे.